गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. गणपती बाप्पा दरवर्षीप्रमाणे आपल्या गावी आलेले आहेत आणि मस्तपैकी आता मोदक तयार होत आहेत. भक्तिमय वातावरण आहे घरी, आनंदाचे क्षण आपण बघू शकता. आणि हे मोदक एकवीस पाकल्यांचं बनवतात. एकवीस मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पाला दाखवला जातो आणि त्याचीच लगबग चालू आहे. गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे, स्थापना झालेली आहे गणपती बाप्पाची. आणि माझी मिसेस वर्षा बनवत आहे मोदक आणि ह्या आमच्या वहिनीसाहेब मोदकाला मस्त आकार दिलेला आहे. वा छान, काय नैवेद्य आहे हो. हा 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 हा. आणि ही लगबग सर्वांची, म्हणतात ना <laughs> गणपती बाप्पा आले का घर कसं भरून जातं आनंदमय भक्तिमय वातावरणात, हर्षोल्लास असतो. आणि हा धीरज थोडंसं लायटिंग सेटिंग करताना आणि या आमच्या <laughs> बारक्या हिरोईनी त्या त्यांचं काम करत आहेत. ठीक आहे.
हा बोल, काय बनवतेस आई?
आणि ही आहे माझी माय.
मोदक Ganpati बाप्पासाठी.
ओ my, हंबरून वासराला चाटती जवा माय, तवा मले तिच्या म्हणजे दिसती माझी माय.
अरे वा, छान छान.
बासमती तांदळाचे आहेत.
आणि माय माझी चुलीवर मोदकाला
बाय बाय.
वा,
मस्तपैकी वाफाल ठेवत आहे, वाफाललेले मोदक.
अरे वा. थांब, दाखव मोदक का.
आणि बघा कसे बनवत आहे मोदक चुलीवरचे,
हा, घे, ठेव.
दिसले? ठेवू पान?
दिसले दिसले, ठेव.
आवडतील तुम्हाला सर्वांना खायला. त्यात हळदीचं पान ठेवलेलं आहे, मस्त हळदीचा फ्लेवर येतो त्याच्यावर. सुंदर असं मोदकांचं नियोजन. वा. आणि याच्यावर आता झाकण ठेवत आहे आई. गाणं आहे ना ते, हंबरुनी वासराला चाटती जवा माय, तवा मले तिच्या म्हणजे दिसती माझी माय. आणि आईच्या हातचं जेवण, आईच्या हातचं मोदक खायचं म्हटलं म्हणजे एक वेगळीच पर्वणी आहे. हा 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 हा, चुलीवरचे मोदक
वाजायचा पण आवाज येऊन दे खटखट.
येते.
हम्म, येते.
एकच नंबर. कधी अनुभव घेतलाय का आपण सर्वांनी चुलीवरच्या भोजनाचा, जेवणाचा आणि मोदकांचा? तर नक्कीच सांगा. थोडंसं आईला मी पण कंपनी देतो आहे आईबरोबर. <laughs> आणि हे बघा मोदक रेडी झालेले आहेत, वाफाळलेले, आणि ते काढत आहेत. वा हा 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 हा, एक नंबर, छान छान छान. आणि हळदीच्या पानाच्या फ्लेवरमधले मोदक कोणी खाल्ले नसतील तर नक्कीच खाऊन बघा, एकच नंबर टेस्ट असते. आणि आम्ही खाल्लेले आहेत आवर्जून. वेळात वेळ काढून मोदक खावाच आणि जमलं तर या भेटा. पाच दिवस गणपती आहेत आमच्याकडे आणि या गणपतीमध्ये आपण खाऊ शकतो मोदक. <laughs> कारण गणपतीचा सण हा खरंच आनंदमयी असतो कोकणात. आणि गणपती बाप्पाची आरती <laughs> गणपती बाप्पाची आरती आमचे मोठे बंधू करत आहेत आणि आमचे छोटे चिरंजीव निवेदन बाल ढोलकी वाजत आहेत, ढोलकीने साथ देत आहेत. सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटशेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फलाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात प्रेमानाथ कामना पूर्ती. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. <laughs> अशी मस्तपैकी दिवसाचा उपक्रम होता आमचा. सकाळी गणपती बाप्पा घेऊन आलो, गणपती बाप्पाची स्थापना झाली. त्याच्यानंतर गणपती बाप्पाला आवडणारे नैवेद्य म्हणजे मोदक, त्या <coughs> मोदकाची तयारी झालेली आहे, मोदक बनवून ठेवलेले आहेत आणि <laughs> आरती चाललेली आहे. आनंदात वातावरण असताना आणि हर्षोल्लास, खरंच आनंद काय असतं हे गावी जेव्हा आपल्या घरी गणपती बाप्पा येतात तेव्हा एकदम आनंदमय वातावरण असतं आणि आनंद, हर्ष आणि सुख काय असतं हे आपल्या कोकणातच जाऊन मिळतं. कारण आपली सर्व लहान थोर मुलं, मंडळी, मोठी माणसं सर्वजण एकत्र असतात आणि एकत्र कुटुंब आपण गणपती बाप्पाची आरती करतो. आणि खरंच अशा भक्तिमय वातावरणात आपलं घर कसं सुखमय, आनंदमय आणि भरभराटीचं होतं, बरोबर की नाही? बाकी काय बोलता विशेष? <laughs> हे बघा आमचे निवेदन बाल, थोडंसं मीही ढोलकी वाजवण्याचा आनंद घेतला आणि आता आमचे स्मरण बाल आरती करतील. <laughs> बऱ्याच दिवसातून प्रॅक्टिस आपली हरवलेली असते, पण आपली ढोलकी वाजवायची थाप कधी बदली होत नाही मित्रांनो. आणि ढोलकी वाजवत आहोत आपण. आणि इकडे मागे आपल्या सगळ्या <laughs> मस्तपैकी मोदक बनवत आहेत अजून, कारण मोदक भरपूर लागणार आहेत गणपती बाप्पासाठी आणि आपणासाठी, कारण आपण भरपूर जण आहोत. आणि हे आता आमचे छोटे चिरंजीव स्मरणबाल आरती करताना, सुख करता दुःख हरता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटशेंदुराची, कंठी झलके माल मुक्ता फलाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्र हो <laughs> तया होय मुक्ती. बरोबर की नाही? हे गणराया, तू वर्षाने येतोस, पण एक वर्षाने एकदाच होतो हर्ष, गोड अन्नाचा होतो या स्पर्श. आणि ही माझी आई गणपती बाप्पाची आरती करताना मस्तपैकी आम्ही कुटुंब पण ते सर्व फॅमिली मेंबर गणपती बाप्पाची आरती करतो. एकावर एक म्हणजे असं एकामागून एक लाईनीत आरती घेतो. आई असते, माझी वहिनी असते, मिसेस असते, आरती होतो आम्ही सर्वजण. आणि या आरती झाल्यानंतर गणपती बाप्पाला नैवेद्य दाखवला. नैवेद्य दाखवल्यानंतर आम्ही सर्वजण बसलो मोदकाची टेस्ट घ्या. आणि मोदकाची चव म्हणजे एकच नंबर, जगात भारी, आमचे मोदकच लय भारी. आणि या जेवायला. चला तर मग मित्रांनो, आपण सर्वजण हा व्हिडिओ बघितल्यावर आपल्या सर्वांचा लाडका यूट्यूब चॅनल छावा शिवबाचा लाईक सबस्क्राईब डन करा आणि एकमेका सहाय्य करू अवघे धर सुपंथ. जय हिंद, जय महाराष्ट्र. आपल्या सर्वांची रजा घेतो. भेटूया पुन्हा एकदा असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी.